नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कंधार नगरपालिका निवडणुकीत प्रचाराचा जोर वाढू लागला आहे. सर्वच राजकीय पक्ष, त्यांची नेते मंडळी वार्डावार्डात कॉर्नर बैठका घेत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजपाचे कार्यकर्ते निवडणूक जिंकण्याच्या तयारीला लागले आहेत. राष्ट्रवादी व काँग्रेसने युती केली असली तरी शिवसेना व भारतीय जनता पक्ष मात्र स्वतंत्र निवडणूक रिंगणात उतरले आहे. सध्या सत्तेवर असलेले काँग्रेस पक्षाने केलेली विकासात्मक कामे पाहून पुन्हा एकदा मतदार सत्तेची चाबी काँग्रेसला देतील असा विश्वास स्थानिक काँग्रेस नेत्यांना वाटतो.
नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी वाजलेली आहे. मी आता कंधार या ऐतिहासिक शहरामध्ये इथे आलेले आहे. इथे माझ्यासोबत काही मंडळी आहे. बघूया की काय लोकांचा कल आहे, तुम्ही कोणाला वोट देणार आहे.
सगळी टीम बाकी भारदस्त जमा झालेली आहे कंधारची काँग्रेसतर्फे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची इथे युती आहे आणि अशोकराव चव्हाण साहेबाचं जे नेतृत्व आहे नांदेड जिल्ह्याला ते एकदम धाडसी नेतृत्व आहे. पूर्ण महाराष्ट्राला नाही, पूर्ण देशालाच नेतृत्व कसं असा हा माणूस आहे. आणि विशेष करून त्यांची नजर जी आहे आता आमच्या कंधारमध्ये राहिल्यामुळं आमच्या कंधारचा शंभर टक्के विकास होणार आहे.
तर दुसरीकडे विकासाच्या नावावर doctor Babasaheb Ambedkar shopping complex, Annabhau Sathe complex, रस्ते विकास व पाणी पुरवठा निधीतील गैरप्रकार याला कंटाळून मतदार भारतीय जनता पार्टीला सत्तेची चाबी देतील असा विश्वास स्थानिक भाजपा कार्य पदाधिकाऱ्यांना वाटतो.
आज आमच्या कंधारची परिस्थिती अशी आहे की पूर्ण आमच्या व्यापाऱ्याची संकरून पाडल्या गेली. जो हायवे महाराणा प्रताप चौकपासून राईटला झाला पाहिजे होता, गावात काही संबंध नसताना यांच्या हेवेदेवामुळे ही कंधारची पूर्ण मार्केट वेळा प्रताप पाटील चिखलीकर, अरुण नळगे आणि शंकरराणा धोंडगे या तिन्ही लोकांनी पूर्ण व्यापारपीठ पाडली. आणि त्याचा असा उद्देश होता नळगेचा की ही व्यापारपेठ इथं पडल्याच्या नंतर त्यांची बाजूला जागा आहे कंधारच्या इकडल्या ह्याच्यात मार्केट कमिटीची, तिथं दुकाने बसवावेत, फायदा होईल म्हणून त्यानं हे काम केलेलं आहे. सगळं हे जे केलं ते व्यापारी बिचारे कंधार सोडून बाहेर गेलेले आहेत. आज या लोकांना बसवण्यासाठी सातशे दुकानचं आपलं हे आहे बांधण्याचं, आणि इथं आमच्या भाजपतर्फे आठ कोटी रुपये आलेले आहेत. ते पैसे म्हणजे हेवा देवा म्हणजे हे ना किती खावं ते ना किती खावं ह्याच्यासाठी हे राजकारण करून हे मागं टाकलेले आहे सगळ्या गोष्टी. तर ते काम करण्यासाठी आम्ही तिसरा पर्याय म्हणून भाजपचं पूर्ण सतरा सतरा पॅनल उभा केले आहेत उमेदवारी पूर्ण. आणि उमेदवार आमचे असे आहेत की ने कोऱ्या पाट्या आहेत सगळ्या एक ते सतरापर्यंत, आणि हे चांगले जनतेचे काम करणारे होतकरू असे सगळे पूर्ण लोक. जसा रोड आहे हो पुरे मेन रोड, त्याच्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे, जर जिलेबीवाला जर बसला सकाळी एक छटाक जिलेबी घेतला त्याचे सव्वाशे ग्रा म्हणजे सव्वा छटाक होती समजा, धुरळा पडून इतकं ते लोकांच्या पोटामध्ये चाललेलं आहे घाण, ते खड्डे पूर्ण, हे खड्डे मुक्त कंधार करण्यासाठी आणि कंधारला चांगला दर्जा म्हणजे इथं दर्गाचं आहे, आपलं देवस्थान आहे, किल्ल्याचं आहे, पर्यटन चांगलं आहे, पाण्याचं आहे, बोटीचं इथे एक नियोजन आहे आमचं.
धुरळा सव्वाशे.
ते कंद सुंदर कंधार देण्यासाठी तर आमची तयारी चाललेली आहे. नाही, पाणी अजून लोकांना बरोबर सप्लाय होत नाही. पाणी सव्वीस कोटीची योजना होती, हे बट्ट्याबोळ झालेली आहे जवळपास, आजपर्यंत लोकांना पाणी मिळालं नाही. हे मोठी पाईपलाईन झाली पाहिजे, हे मोठं म्हणजे लोकांना व्यवस्थित पाणी मिळालं पाहिजे. हे काहीच केलं नाही. याने कमिशन घेतल्या करण्यासाठी हे सगळं काय केलेलं आहे काय, तर आमचं एक रेग्युलरमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणून द्यायच्या आम्हाला, पाण्याची व्यवस्था आणि आरोचं पाणी पूर्ण लोकांना देण्यात यावं काय, हे आमचं पर प्राधान्य राहील. मेन रोड राहील, गल्लोगल्ली रोड राहतील.
शंभर टक्के इथं सत्ता येईल, कारण लोकांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी मोदी बसलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम, माननीय देवेंद्र फडणवीस यांचं काम आणि या ठिकाणी भाजपाचा मतदार मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये आहे, भाजपाला मानणारा. आणि ही नोटाबंदी जी नोटाबंदी माननीय मुख्य देशाचे पंतप्रधान मोदी यांनी केली, त्यांचे समर्थनार्थ लोक आहेत. आणि जेव्हा आम्ही प्रचाराला फिरतो तेव्हा लोक प्रसन्न मुद्रेनं, आम्ही जेव्हा मोदी साहेबांचे प्रतिनिधी म्हणून दारात मतदान मागायला जातो तेव्हा लोक प्रसन्न चेहऱ्यानं आम्हाला आतमध्ये घेऊन चर्चा करून आम्ही भाजपाला मतदान करणार अशा पद्धतीचं द म्हणजे महिलासुद्धा मोठ्या प्रमाणावर भाजपच्या पाठीमागे या ठिकाणी आहेत. आणि ह्या पूर्वी वीस वर्षापासून चिखलीकर आणि नळगे यांची सत्ता या ठिकाणी होती, आलटून पालटून होती. गेल्या वेळेस दोघांना मिळून या ठिकाणी लोकांनी सत्ता दिली आणि गेल्या पाच वर्षामध्ये ग्रामपंचायत करून टाकलेली नगरपालिकेची, त्याच्यामुळं भाजपच्या पाठीमागे या ठिकाणी लोक आहेत.
तर देशामध्ये एकंदरीतपणे नोटबंदीचा जो हा प्रयोग झाला त्याच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराने पैसा कमवलेला आहे. आणि म्हणजे गर्भ श्रीमंत लोक आहेत ज्यांच्याकडे पैसे घरात ठेवलेले आहेत, अशा लोकांना त्याची भीती वाटते. आणि ग्रामीण भागातली जनता असेल, महिला असेल, कामगार असतील, हे खुश आहेत की नरेंद्र मोदी साहेबांनी एवढा मोठा निर्णय घेतला. आज देशातली नव्वद टक्के जनता नरेंद्र मोदी साहेबांसोबत आहे.
वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे मुद्दे असले तरी सत्तेचा कल कुणाकडे असेल हे तर येणारा काळच ठरवेल. पण सतरापैकी सतरा जाग्यावर स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार उभे करून भारतीय जनता पक्षाने मात्र प्रचारात आघाडी घेतली आहे.
मी आता कंधार अ, निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये अ, इथे आलेलो आहे आणि इथे जे उमेदवार आहेत ते पूर्ण भारतीय जनता पार्टीचे, ज्यांना विश्वास आहे की त्यांची सत्ता इथल्या नगरपालिकेमध्ये बदल, आपण यांचं मत जाणून घेऊया. अ, मला एक सांगा सर, अ, लोकांनी आपला मते का द्यावीत?
पाठीमागच्या काळामध्ये या नगरपालिकेमध्ये असलेल्या सत्तेने कंधारच्या विकासाच्या बाबतीत कुठलेही प्रयत्न केले नाहीत. जे काही प्रयत्न केले ते स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. कंधारचा जो बॅकलॉग आहे तो भरायचा असेल तर निश्चितच त्याला भारतीय जनता पार्टी ही सक्षम आहे. कारण इथली व्यापारी बाजारपेठ असेल ती पाठीमागच्या सत्तेत असलेल्या लोकांनी ती पूर्ण उद्ध्वस्त केली आहे. त्यामुळे इथल्या अनेक लोकांना उपासमारीची वेळ आली आहे. अनेकांना इथले गावे सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल, गॅस्ट्रोसारख्या रोगांनी प्रादुर्भावामुळे लोकांना खूप अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अशा बऱ्याच अडचणी आहेत की ज्या पाठीमागच्या नगरपालिकेत असलेल्या लोकांनी ते पूर्ण करू शकले नाहीत. म्हणून भारतीय जनता पार्टी ही सक्षमपणे त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सक्षम आहे. निश्चितच या काळामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर येईल आणि लोकांच्या अडीअडचणी, लोकांच्या समस्या ही सोडवेल.
कंधारमध्ये पाण्याची काय समस्या आहे आणि ती समस्या या सत्ताधारी पक्षांना अडचणीत आणू शकते?
सर, मागच्या वीस वर्ष झाले जे प्रताप पाटील चिखलीकर आहेत आणि नळगे साहेब या दोघांच्या हातामध्ये कंधारची सत्ता होती. नंतरच्या या का कालच्या पाच वर्षाखाली हे दोघेही मिळून या ठिकाणी निवडून आले. पण लिंबोटी धरणावर भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस सव्वीस लाखाची ज्या कोटीची ज्यावेळेस ही योजना या ठिकाणी आणली गेली, पण कंधारला अद्याप त्या ठिकाणी सुरळीत पाणी पुरवठा झाला नाही. कंधार हा उंच सखोल भाग असल्यामुळे त्या ठिकाणी काही ठिकाणी नुसतं हवा नळाची किंवा त्या भागामध्ये नीटसं पाणी पोहोचलं श शकलं नाही. यामुळे या ठिकाणी जी जनता या लोकांना विसरणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे. आणि मी चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळे या ठिकाणी मला पक्षानं या ठिकाणी तिकीट देऊन संधी दिली. निश्चित तळमळीने या ठिकाणी जनतेची सेवा करणार.
आपल्या वार्डामध्ये महिलांच्या काय समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही निवडून आल्यावर काय प्रयत्न करणार?
माझ्या वार्डामध्ये तशा तर भरपूर समस्या आहेत महिलांच्या. एकतर रस्ते नाहीत, नाल्या नाहीत आणि त्यामुळं अनेक स्त्रियांना म्हणजे बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. एकतर माझ्या वार्डामध्ये दिवसभर कामाला जाणारी मंडळी असते, जे की संध्याकाळी येतात, त्यांना ब कुठेतरी चुलीवरती एखाद्या वेळेस बाहेर स्वयंपाक करावा लागतो. पूर्ण नालीचं घाण पाणी जे आहे ते त्यांच्या दारातून जातं आणि त्याचे इफेक्ट की काहीतरी म्हणजे प्रादुर्भाव होतात त्याचे, जे घाण पाणी येतं. पुन्हा फिल्टर झोन स्वतः माझ्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये असून आज रोजी परिस्थिती अशी आहे, जनरली फिल्टर हे वर असतं, पण आमच्या वार्डामध्ये सत्ताधारी लोकांनी ज्यांची आतापर्यंत सत्ता या नगर परिषदेवर होती त्यांनी फिल्टर असं खाली लावलेला आहे. त्यांनी त्या पैशाचा असा काही दुरुपयोग केलाय आणि ते फिल्टर खाली घेतल्यामुळे पूर्ण नको ते ते घाण त्या फिल्टरमध्ये येऊन पडत असते आणि त्याचे परिणाम की आज आमच्या कंधारमध्ये जवळपास रोजचे शंभर ते सव्वाशे पेशंट आम्हाला नांदेडला रेफर करण्याची परिस्थिती येत आहे. त्याचबरोबर आज आमच्या कंधारची परिस्थिती अशी आहे, इथं रस्ते तर नाहीच आहेत. आज तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघा की जवळपास सरांनी सांगितल्यासारखं छटाक जिलेबी असेल तर त्याच्यावर म्हणजे सव्वाशे ग्राम ती होत असते, म्हणजे एवढं धुळीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. प्लस सरकारी दवाखाना आहे जो की नगरपालिकेच्या हद्दीत असून सुद्धा नगरपालिकेच्या लोकांचं त्याच्यावरती नियंत्रण नाही आहे, डॉक्टर नाही तिथं अवेलेबल. अनेक वेळा असे प्रसंग येतात रस्त्यामुळे आमच्या डिलिव्हरीचे जे पेशंट आहेत त्यांना रस्त्यावरून कसं खाली आणावं हा प्रश्न फार मोठा आहे. रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, इथल्या बाजारपेठ उद्ध्वस्त झाल्यामुळे इथले सर्व जे आमचे व्यापारी बंधू आहेत ते आज कुठे कुठे गेलेले आहेत त्याची कल्पना आम्हाला नाही. म्हणजे आतापर्यंत दहा वर्षाच्या काळात, वीस वर्षाच्या काळामध्ये या सत्ताधारी लोकांनी आमच्या कंधारची पूर्णपणे वाट लावलेली आहे. पण आज प्रथम इतिहासामध्ये नवीन काहीतरी घडतंय. आजपर्यंत लोकांनी हे दोन टर्म बघितले, काँग्रेस बघितली, राष्ट्रवादी बघितली, सेना बघितली, पण लोकांना पर्याय पाहिजे होता, एक नवीन पक्ष. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीने ह्या वेळेस सतराचे सतरा उमेदवार देऊन लोकांना एक नवीन पर्याय दिला आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये नगर परिषद ही भाजपच्या ताब्यात आल्याच्या नंतरच कंधारचा विकास होईल.
नोटबंदीमुळे सर्वसामान्य माणसाचे हाल झाले असं क- विरोधक म्हणतात. काय तुमच्या तुम्हाला काय
नाही नाही, अजिबात झाले नाही. याच्यामुळं थोडा त्रास तर होणार आहे चांगल्या गोष्टीसाठी कुठले, पण सर्वांचे मत आहेत मोदीसाठी, त्रास नाही.
अ, कंधारमध्ये सत्ताधाऱ्यांनी विकास केला असं ते म्हणतात, तर तुम्हाला याच्यामध्ये या दाव्यामध्ये किती पोकळपणा आहे? नाही नाही सत्ताधारी म्हणतात की विकास केला आम्ही कंधारचा, आम्ही परत निवडून येणार.
काहीच केलेलं नाही, काही विकास केला नाही.
काय परिस्थिती आहे आणि कुठल्या कुठल्या समस्या आहेत जे तुम्ही प- सत्तांतर हे होण्यानंतर निवा- लोकांचे निवारण करणार?
या कंधारमध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे या व्यापाऱ्यांचे जे दुकान होते इथल्या ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आणि लोकभारतीचे नेते होते, आता जे शिवसेनेचे, यांनी सगळी बाजार बाजारपेठ उद्ध्वस्त करून टाकली. सगळ्यात मोठी आमची समस्या आहे की रस्ते अतिशय फार खड्ड्याने भरलेले आहेत. रस्त्यात खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत, हेच अजून कळत नाही. पिण्याच्या पाणी समस्या अशी आहे की आज रोजचे दोनशे मुलं लेकरं या ठिकाणी गॅस्ट्रोच्या लागण होत आहे आणि रोज कमीत किमान दहा मुलं तरी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात रेफर केले जातात. इथं डॉक्टर व्यवस्थित काम करत नाही, यांना कोणी बोलणारा कोणी नाही. त्या सगळ्या बाबीची अशी कुठली बाब आहे की ज्या बाबतीत इथल्या नगरपालिकेने चांगलं काम केलं असं म्हणायला एकही बाब या ठिकाणी शिल्लक नाही.
सत्ताधारी दावा करतात की त्यांनी विकासाची खूप चांगली कामे केली आहे म्हणून जनता, कंधारची जनता परत त्यांना
सत्ताधाऱ्यांनी फक्त स्वतःचं घर भरण्याचं काम केलं आहे. सत्ताधाऱ्यांनी लोकांचा विचार केला नाही. गेल्या पाच वर्षात जे लोकभारतीचं चिखल भारतीचं ह्या ठिकाणी सरकार होतं, त्या चिखल भारतीनं फक्त एकमेकाचे हेवेदावे काढण्यामध्ये त्यांनी पाच वर्ष घातले. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी निवडणूक लढवली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी भांडणं केले. मला सांगा की कुठल्या एका मुद्द्यावर त्यांनी एखाद्या समाजाच्या हितासाठी त्यांनी भांडणं केलं नाहीत, स्वतःच्या कमिशनसाठी त्यांनी भांडणं केले. पाणी पुरवठ्याची योजना सव्वीस कोटीची योजना या ठिकाणी आणली, त्याने चौदा कोटी रुपये या ठिकाणी वाटून घेतले. ही गोष्ट सगळ्या जनतेला माहीत आहे. आज अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी आजही तीन दिवसाला पाणी आहे. नगरपालिकाची निवडणूक चालू असताना सुद्धा तीन तीन दिवस पाणी देत देऊ शकत नसाल तुम्ही, तर तुम्ही जनतेला अजून काय नाही देणार. आज वरच्या भीमगडावर आम्ही फिरत होतो, आज तिथून सामान्य माणूस जाऊ शकत नाही साहेब. मी सुद्धा जाऊ शकलो नाही, असा रस्ता आहे आज.
सत्ताधाऱ्यांनी केलेली मतदारांसोबत जी हेळसांड आहे त्याच्यामुळेच जनता आता तुम्हाला परत निवडून देईल असं वाटेल.
जन आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पहिल्यांदाही निवडणूक लढवत आहोत पूर्ण ताकदीनं, आणि काँग्रेस आणि शिवसेना ही सत्ताधारी मंडळी आहे या ठिकाणची आणि यांनी त्यांनी जो या ठिकाणी जो तांडव न- केलेला आहे आणि या जनतेवर जो अन्याय केलेला आहे, यामुळे जनतेचा उद्रेक आहे आणि तो उद्रेक तुम्हाला या ठिकाणी नक्की पाहायला मिळणार आहे आणि यांना ही जनता धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शंभर टक्के विश्वास आहे. आता त्यांना फक्त पैसा हाच एक पर्याय उरला आहे. त्यांनी पैशाचा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापर सुरू केलेला आहे, पण मला शंभर टक्के खात्री आहे की पैशाला सुद्धा आमची जनता पुरून उरेल. त्यांचा पैसा हा आमच्या नगरपालिकेतून खाल्लेला पैसा आहे, म्हणून आम्हाला त्याची काही अडचण राहणार नाही. आम्ही त्यांचा जाहीरनामा तुम्ही वाचा गेल्या वेळेसचा, त्यांनी जाहीरनाम्यातलं एकही काम आज पूर्ण केलं नाही. ते पूर्णच्या पूर्ण जाहीरनामा आम्ही त्यांच्या जाहीरनाम्याला आज आपण तुम्ही बघितलं तर कुठलंच ते कोणाच बघ त्यांनी कुठलंच पुढाकार सुद्धा घेतला नाही किंवा सुरुवात सुद्धा केली नाही. जाहीरनामा सुद्धा आम्ही आम्ही सांगितलं की लबाडाचा होतो नाही, हे काय खरं नाही.
लबाडाचा अवतार.
आणि त्यांनी जे केलेले काम, जे जाहीरनामा सांगितले करतो म्हणून, ते करण्याची वेळच आमच्यावर आली.
धन्यवाद,
आम्हाला ते गोष्टी करावं लागणार आहेत, कारण हे नाकर्ते आहेत, हे फक्त पैशासाठी राजकारण करणारे माणसं आहेत, समाजासाठी नाही.
धन्यवाद सर.
सगळ्यात मोठं पाप त्याचं ते आहे.
Thank you.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कंधारहून अमन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.